ताई, केव्हापासून आलेले तुम्ही? अकरा वाजेपासून का? कुठून आले तुम्ही? हिंगोण्याहून. तुम्ही ताई, तुम्ही केव्हापासून आले? सकाळपासून आलेले. कुठले तुम्ही? तुम्ही कुठले ताई? कर्ज येऊन आले का? केव्हापासून आले? लहान लहान मुलं आहे, ते सकाळपासून इथं आलेले आहे बिचारे. फक्त एक खिडकी चालू आहे.
जन्म मृत्यू दाखल्यांसाठी चाळीसगाव नगरपालिकेत लहानांपासून ते वयोवृद्धांचे हाल. ओळख असल्यास प्रथम प्राधान्य मिळत असल्याची नागरिकांची तक्रार. संबंधित विभागाचे दुर्लक्ष. एकच खिडकी सुरू असल्याने महिला व पुरुष एकाच रांगेत. अजून एक खिडकी सुरू करण्याची नागरिकांची मागणी.
बजे से आए है. मैं इकतीस तारीख पास से या चक्कर लगा रही, मेरी कोई नहीं सुन रहा. रहा दूसरा सवाल कि फिर वो मैं, मेरा रह जाता, हम दूसरों के आ जाते. अभी कंप्यूटर में मेरा आया हुआ था तो बोले आधार कार्ड गलत है. फिर मैं घर पे गई, दूसरा आधार कार्ड ले, मेरे भाई मर गया, उसका बच्चा छोटा है, उसका बच्चा छोटा है और वो औरत अंधी है. लगता तो तुमको सबूत के साथ बताती मैं. तो मेरा नहीं कर रही ये लोग.
क्या काम है तुम्हारा?
ये मूर्त दाखला बस.
कितने दिन से आ रहे?
मैं मेरा समझना इकतीस तीस तारीख पास से आ रहा.
तीस तारीख पास से आ रहे.
हाँ.
महिन्यापासून फिरू राहिलो, मला अजून मृत्यू दाखला भेटत नाही. इथं आले का ते सांगता की साईट जाम आहे, जाम आहे. त्यांचं काम आहे वरती बोलायचं की साईट क्लिअर करा बुवा, आम्हाला डॉक्युमेंट लागताय.
काय काम आहे तुमचं?
माझं बँकेचे काम आहे, काही दवाखान्याचे काम राहून गेलेले आहे मृत्यू दाखल्यामुळे. तीन महिन्यापासून उद्या ये, परवा ये, उद्या ये, परवा ये. आज एक महिना झाला मी इथं येऊन सण, पण माझं काम होत नाही. आज पण तेच सांगितलं, तीन दिवसानंतर आहे.
पासून हातनूरवरून अपडाऊन करू राहिला. मला रोज सांगू राहिला, चला तिथं, चला तिथं. मी येऊ राहिला इथं तर हे लोक म्हणताय सर्व्हर जाम आहे आणि सर्व्हर जाम आहे, लिंक बंद आहे, लिंक बंद आहे, असे करताय.
कशाच्या संदर्भात?
ते मला जन्म ए, याचा जन्म दाखला लागत होता त्याच्या संदर्भात. त्याचा आधार कार्ड झालेला नाहीये आतापर्यंत, त्याचा आधार कार्ड झालेला नाही. नदीला पाणी आलं होतं, त्यामुळे त्याचा आधार कार्ड सगळा पुरा वाहून गेला. त्याच्यामुळे मी आला होता इथं. लोक म्हणतात सर्व्हर जाम आहे आणि जेवायला जाता आता मग येतात नाही डायरेक्ट, म्हणजे डायरेक्ट सांगता का बंद आहे बा, बंद आहे बा. लहान लहान पोरी लावून घेतले यांनी तीन तीन चार चार हजार रुपये महिन्यांनी. ते बी कुठं बी ताण मारतात, त्यांना बोलायची पद्धत नाही.
किती दिवसापासून येतोय?
मी पंधरा दिवसापासून येतोय.